चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, उद्या 17 सप्टेंबर मंगळवार. खरं तर उद्या असणारा मंगळवार हा भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे, ज्या पौर्णिमेला आपण पौष्टपदी पौर्णिमा असं देखील म्हणतो. खरं तर उद्या अनंत चतुर्दशी आणि भाद्रपद पौर्णिमा हे दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने उद्याचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या आपल्याला लक्ष्मी प्राप्त करणाऱ्या ज्या काही सेवा आहेत ह्या करायच्या आहेत. गणपती बाप्पांना प्रसन्न करणारे काही विशेष उपाय करायचे आहेत आणि त्यासोबत प्रत्येक महिलेला, प्रत्येक आईला उद्या आपल्या मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, अनंत चतुर्दशी असेल किंवा मग पौर्णिमा तिथी असेल, हे दोनही जे योग आहेत हे उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले जातात. उद्या जर तुम्ही तुमच्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून जर घराबाहेर फेकली तर तुमच्या मुलांमध्ये असणारे अडथळे, अडचणी, संकटे दूर होतील. मुलांच्या कामात येत असणारी विघ्न ही कुठेतरी नष्ट होतील आणि तुमच्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यशाची प्राप्ती होईल. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे गणपती बाप्पांची सेवा. उद्या आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. घरामध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यावरती पंचामृत किंवा फक्त दूध आणि पाण्याने अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, गंध अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना गोडाचा काहीतरी छान नैवेद्य दाखवायचा आहे आणि दिवसभर बाप्पांचा जप करायचा आहे. त्यासोबत बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने उद्या आपल्या देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मूर्तीची किंवा श्रीयंत्राची छान पूजा करायची आहे. यासाठी आपल्याला एक छोटं ताम्हण किंवा प्लेट घ्यायचं आहे, त्यामध्ये माता लक्ष्मीची ही मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवरतीही थोडंसं पंचामृत असेल तर पंचामृत किंवा फक्त दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला छान अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची ही जी मूर्ती आहे ती स्वच्छ सुंदर पुसायची आहे. देवघराच्या बाजूलाच किंवा घरातील ईशान्य कोपऱ्याला एक चौरंगी किंवा पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती एक छान वस्त्र अंथरायचं आहे आणि या वस्त्रावरती माता लक्ष्मीची ही मूर्ती ठेवायची आहे.
माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, खडीसाखरेचा किंवा गोडाचा काहीतरी नैवेद्य माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. उदबत्ती, धूप, दीप ओवाळून माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुळशीच्या समोर तुपाचा दिवा लावणं हे आवश्यक आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात अगदी कधीही केला तरी चालेल किंवा सकाळी 12च्या आत आणि संध्याकाळी जर 5च्या तुम्ही पुढे केला तर अत्यंत उत्तम योग आहे. नाहीतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तुळशी मातेच्या समोर तुपाचा दिवा लावलात, मुलांसाठी किंवा मुलांच्या आयुष्यातील अडथळे अडचणी त्या दिव्यात तुळशी मातेच्या समोर सांगायच्या आहेत. मुलांना यश मिळण्यासाठी तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना देवघराच्या बाजूला किंवा घरातील ईशान्य किंवा पूर्व कोपऱ्याला बसायला सांगायचं आहे. आसनावरती बसले तरीही चालतील, खुर्चीवरती बसले तरीही चालतील. यानंतर तुम्हाला अख्ख्या असणाऱ्या ज्या लवंगा असतात ह्या अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडंसं खड्याचं मीठ घ्यायचं आहे. बघा, लवंग आणि मीठ ह्या दोनच गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत. मात्र जी लवंग घ्याल ती फुलासकट असली पाहिजे, व्यवस्थित असली पाहिजे, कुठेही तुटलेली किंवा किडलेली लवंग चालणार नाही. दोनही हातांमध्ये तुम्हाला 5-5 लवंगा आणि 5-5 मिठाचे खडे म्हणजे एकूण 10 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 10 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. उजव्या हातात तुम्हाला 5 लवंगा आणि 5 मिठाचे खडे, डाव्या हातामध्ये तुम्हाला 5 लवंगा आणि 5 मिठाचे खडे. आता सगळ्यात पहिले मुलांना एका जागी बसायला सांगून तुम्हाला उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे जसं घड्याळाचे काटे फिरतात त्या पद्धतीनेच तुम्हाला मुलांवरून वरपासून खालपर्यंत एक सर्कलने, राऊंडने, अँटी क्लॉकवाईज तुम्हाला दोनही हातांच्या मुठीत असणाऱ्या वस्तू ओवाळून उतरवून घ्यायच्या आहेत. बरोबर तुम्हाला 7-7 वेळा हे करायचं आहे. 7 वेळा तुम्हाला उजवीकडून डावीकडे आणि 7 वेळा डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने दोनही हातांमध्ये असणाऱ्या वस्तू ओवाळायच्या आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला या दोनही वस्तू फेकून द्यायच्या. फेकून देत असताना फक्त मनामध्ये इतकंच तुम्हाला आणायचं आहे की मुलांच्या आयुष्यातील अडथळे अडचणी दूर झालेल्या आहेत, मुलांच्या कामात येत असणारी विघ्न नष्ट झालेली आहेत आणि आता आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. घरात येण्यापूर्वी तुम्हाला पायावरती स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा आहे.
यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे आणि एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. हे तुळशीचं पान यामध्ये बुडवायचं आहे आणि याने तुमच्या मुलांवरती हे तीर्थ जे आहे गंगाजल आणि गोमूत्राचं ते मुलांच्या अंगावरती शिंपडायचं आहे. त्या क्षणापासून तुमच्या मुलांच्या कामातील अडथळे दूर होतील, अडचणी दूर होतील, नजरबाधा असेल तर ती नष्ट होईल आणि तुमच्या मुलांना भरभरून यशाची प्राप्ती होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. बघा का मीठ जे आहे हे मीठ आणि लवंग या दोनही गोष्टी उतारा उपाय करण्यासाठी, नकारात्मकता संपवण्यासाठी, घरामध्ये असणारी किंवा घरातील कुठल्याही सदस्याला जर काही दोष लागलेले असतील तर ते नष्ट करण्यासाठी या दोनही गोष्टी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जेव्हा या दोनही गोष्टींचा उतारा करून या दोनही गोष्टी तुम्ही घराच्या बाहेर फेकून द्याल त्या क्षणात घरामध्ये मुलांमध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. मुलांसाठी हा अत्यंत अत्यंत प्रभावी उपाय आहे. उद्या प्रत्येक महिलेने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा 5 मिनिटाचा उपाय नक्की करा. तुमच्या मुलांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मुलांना प्रत्येक गोष्टीत यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.